विक्रीस आणलेल्या गांजासह आरोपी शेवगावमधून जेरबंद करण्यात आलाय. अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती घेत कारवाईबाबत सूचना देत मार्गदर्शन करून पथकास रवाना केलं. दरम्यान पथक शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे करणाऱ्या इसमांची माहिती घेत असतानाच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांना गोपनीय माहिती मिळाली की सादिक शेख हा त्याच्याजवळ गांजा बाळगून असून त्याच्या राहत्या घरी तो विक्री करतो. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथकाने तात्काळ शेवगाव पोलीस स्टेशन येथे जाऊन पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने आणि स्टाफ तसेच पंच आणि साधने सोबत घेत छाप्याचं नियोजन केलं आणि तात्काळ पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन संशयित सादिक शेख याच्या वास्तव्याबाबत माहिती घेत त्याच्या राहत्या घरासमोर जाऊन खात्री केली असता त्या घरात एक इसम बसलेला दिसला. त्याला पोलीस पथकाची ओळख सांगत नावगाव विचारलं असता त्याने सादिक शेख असं सांगितलं. तर त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरातील पांढऱ्या रंगाच्या कूलरमध्ये पांढऱ्या रंगाच्या गोणीत उग्रवास येत असलेला बिया बोंडे, काड्या, पाने संलग्न असलेला पाला आढळून आला. पथकाने याबाबत विचारणा केली असता त्याने तो गांजा असून विक्रीसाठी आणल्याचं सांगितल्याने आरोपी सादिक फारुख शेख याच्या घरातून 38,550 रुपये किमतीचा 3 किलो 980 ग्रॅम वजनाचा गांजा आढळून आला असून पोलिसांनी तो ताब्यात घेतला आणि आरोपी विरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी शेवगाव पोलीस पुढील तपास करतायत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Shevgaon, Ahmednagar.